या आजकालच्या झेन्झी पोरांमुळं सर्व गडांचं तारतम्य बिघडलेलं आहे. नुसते हुल्लडबाजी आणि फोटो आणि यासाठीच फक्त ते सर्वजण हे पावसाळी बेडकं येत असतात, अशाच कमेंट्स बऱ्याच युजरांच्या येत आहेत. आता तुम्ही म्हणाल की सर्वांना अधिकार आहे सर्व गड किल्ल्यांवर जाण्यासाठी. ठीक आहे, त्या पॉईंटवर सुद्धा आपण येणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही गुन्हेगार एक्स वाय झेड या चॅनलवरती पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. आता ही घटना नक्की काय आहे पहा, की काही दिवसांपूर्वी सोशल मीडियावर एक व्हिडिओ जोरदार व्हायरल झाला होता. हा व्हायरल सध्या सोशल मीडियावरती प्रचंड व्हायरल होत आहे. महाराष्ट्रातील हरिहर किल्ल्याचा हा व्हिडिओ असून यात हजारो ट्रेकर्स गर्दी करून किल्ला चढताना तुम्हाला इथं पाहायला मिळतील. विशेष म्हणजे हा ट्रेक भारतामधील सर्वाधिक धोकादायक ट्रेक्सपैकी एक मानला जातो. अशातच इतक्या मोठ्या प्रमाणात ट्रेकर्सची गर्दी पाहून अनेकांनी सुरक्षेच्या बाबतीत चिंता व्यक्त केली आहे. यामुळे ट्रेकिंग दरम्यान होणाऱ्या अपघात, आपत्कालीन उपाययोजना आणि शासनाच्या नियमांविषयी पुन्हा एकदा चर्चा रंगली आहे आणि ते साहजिकच आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पाहू शकता की इतकी गर्दी आहे की याच्यामध्ये जर अपघात झाला तर किती जण मरतील याचा अंदाज तुम्हाला येणार सुद्धा नाही. काही तरुण तरुणी ट्रेलर्सवर चालत आहेत तर काही जण दगडावर चढण्याचा प्रयत्न करतात. पायऱ्या अत्यंत अरुंद असून एकावेळी एकच व्यक्ती त्यावरून जाऊ शकते, त्यामुळे गर्दीमुळे प्रचंड अडथळा निर्माण झालेला आहे. आता राहिला प्रश्न, सर्वांना अधिकार आहे सर्व गड किल्ले करण्याचा, भर सर्व ते सर्व ठीक आहे, परंतु नव्वद टक्के जे झेन्झी पीपल, झेन्झी ही पोरं आहेत ना, ते काय करतात, फक्त फोटोसाठी येतात, हुल्लडबाजी करतात. अनेक गड किल्ल्यावर तुम्ही पाहिलं असेल की फॉरे फॉरेनरला शिव्या शिकवतात. मग हे योग्य आहे का? आणि जे रिअल ट्रेकर्स आहेत त्यांना खूप अडचणी येतात, कारण रिअल ट्रेकर्स या सर्व गोष्टी करत नाहीत. ते उन्हाळ्यात म्हणलं तरी सर्व गड किल्ले करतात, यांना फक्त पावसाळाच दिसत असतो. यामध्ये दगड ओले झालेले आहेत, निसरडी वाट झालेली आहे. यातून जर एखादा मुलगा जर पडला तर त्याच्याबरोबर किती जातील? तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.